नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या Jeewan Sadhana चॅनलमध्ये मी स्वागत करतो. अंगावर असलेले भूत प्रेत करणी बाधेचा ज्यांना त्रास होत असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अंगावर भूत प्रेत असणं म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला माहीत आहे. डोकं जड होणं, सारखी चिडचिड होणं, आत्महत्या करावीशी वाटणं, घरी किंवा कामाच्या ठिकाणी एकटं पडणं, कोणीही आपल्याशी न बोलणं आणि त्यामुळंच मग आत्महत्यासारखे विचार मनात येतात. आणि हे सगळं जेव्हा होतं तेव्हा करणी केलेल्याची लक्षणं आहेत हे समजून जावं. हे तर कुठलीही अंधश्रद्धा नाही. जे ह्यातून जात आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आता या फालतू गोष्टी सोडून द्या आणि सुनीता विल्यम्स अंतराळातून पृथ्वीवर आली तिकडं लक्ष द्या. अशा जेव्हा काही कमेंट मला येतात तेव्हा कळून जातं की इथं निव्वळ मस्करी आणि नावं ठेवण्याच्या उद्देशानं येतात आणि नको त्या गोष्टी पसरवतात. ज्यांना ह्या मार्गाची अजिबात आवश्यकता नाही त्यांच्यासाठी हा मार्ग नाही. कारण जर तुम्ही सायन्सकडे विश्वास ठेवताय तर ह्या गोष्टीसुद्धा अस्तित्वात आहेत. आता त्याच्यासाठी वेगळं लेक्चर मला घेण्याची गरज नाही. शेवटी तुम्हाला जर ह्यातून बाहेर पडायचं असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी फायद्याचा ठरणार आहे. आणि जर तुम्हाला बाहेर पडायचं नसेल तर बाबांनो तुमच्यासाठी मी देखील काहीच करू शकत नाही, कारण वेळ आहे जो कोणासाठी कधीही थांबत नाही. आज जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल, तुम्ही जर आज हा व्हिडिओ पाहत असाल तर जे काही सांगतोय ते शेवटपर्यंत ऐका. शॉर्ट्स बघण्यामध्ये, रील्स बघण्यामध्ये आपण अर्धा अर्धा एक एक तास नकळतपणे घालवतो. तर आठ नऊ मिनिटाचा हा व्हिडिओ बघितल्यानं तुमच्या आयुष्यात कुठलाही काही वाईट परिणाम होणार नाही. उलट जो मार्ग तुम्हाला मी दाखवतोय तो मार्ग आज मी शेवटचाच मी मार्ग सांगणार आहे. जेव्हा कधी कोणी मंत्र मारतं किंवा कोणी करणी करतं तेव्हा त्याचा काय परिणाम होतो आपल्या शरीरावर, आपल्या मनावर काय परिणाम होतो हे तुम्हा सर्वांना माहीत आहे. तुमच्या आरोग्यावर त्याचा काय परिणाम होतो हे वेगळं सांगण्याची मला आवश्यकता नाही. तुमच्यापैकी बरेच जण या त्रासातून जात आहेत आणि आज जो मार्ग मी तुम्हाला सांगणार आहे, जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे, हा उपाय करत असताना इथं कुठंही धर्माला आणि जातीला मध्ये आणू नका. कारण सृष्टी बनवणाऱ्या त्या परमेश्वरानं कधीही माणसा माणसांमध्ये भेदभाव केला नाही.
तर तुम्ही काल जन्मलेली माणसं आहात, त्यामुळे इथं कुणालाही धर्म आणि जात मध्ये आणण्याचा अजिबात अधिकार नाही. फक्त इंटरनेट वापरून किंवा Social मीडियावरून जे काही तुम्ही स्टोरी वाचता, पोस्ट वाचता किंवा तुम्हाला Social मीडियाचं जे काही ज्ञान आहे, ज्या काही पोस्ट वाचून तुम्ही ज्ञान मिळवलेलं आहे, त्याच्याशी इथं अजिबात देणं घेणं नाही. जे खरोखर त्रासात आहेत त्यांच्यासाठी मी सदैव इथंच आहे. तेव्हा त्रासातून जाणाऱ्यांनी हा मार्ग आवश्यक करून पहा, कारण ह्या व्हिडिओनंतर मी कुठल्याही अशा कमेंटचं उत्तर देणार नाही ज्याच्यामध्ये तुम्ही लिहितात की मी अशा अशा ठिकाणी गेलो आणि तिथल्या त्या व्यक्तीनं काम करण्यासाठी एक दोन लाख रुपये घेतले, पन्नास हजार घेतले, तर मग आता ते कसे परत मिळवायचे? सायबर क्राईम जरी झाला किंवा सायबर फ्रॉड जरी झाला तरी त्या एन्क्रिप्टेड अकाउंट्सला डिक्रिप्ट करणं हे इम्पॉसिबल आहे. मी सुद्धा सायबर सिक्युरिटी एक्सपर्ट आहे. जे अनवॉन्टेड आपण ओ टी पी देतो किंवा कुठल्याही लिंकवर क्लिक करतो तेव्हा पैसे जे जातात आणि अशा भक्तांकडे जे तुम्ही पैसे घालवता कुठलीही चौकशी न करता, तेव्हा त्याला सर्वस्वी तुम्हीच जबाबदार असता. आता जे काही आहे ते आज ह्या व्हिडिओमध्ये मी स्पष्ट बोलतोय, कारण तुम्ही ज्या वेळेला त्या भक्तांना पैसे दिलेत त्यावेळेला तुम्ही झोपला होतात, तुम्हाला जाग नव्हती आली, तुम्ही चौकशी केली नव्हतीत, त्यामुळं जे काही गेलं ते गेलं. जे काही भूतकाळात तुमच्यासोबत झालं, तुम्ही जिथे पैसे गमावलेत तो आता भूतकाळ झाला. आता इथून पुढे जर तुम्हाला बरं व्हायचं असेल तर आज आता जो मार्ग जो देतोय तो मार्ग करून पहा. जर तुमचा विश्वास असेल तर एकशे एक टक्के तुम्हाला फरक पडेल. एक किंवा दोन गुरुवार याच्यासाठी लागतील. स्थळ आहे मुंबईला रे रोड जे रेल्वे स्टेशन आहे तिथून पश्चिमेला जा. तिथं पश्चिमेला गेल्यानंतर तुम्हाला टॅक्सी मिळतील. त्या टॅक्सीवाल्याला फक्त सांगा सय्यद अली मीरा दातार दर्ग्यात जायचं आहे किंवा दर्ग्यात जायचं एवढंच बोला. वीस रुपये प्रति माणूस तिकीट आहे. गुरुवारी संध्याकाळी पाच वाजण्याच्या आत तिथं जा. तिथं गेल्यानंतर आजूबाजूला जी दुकान आहेत मग तिथून तुम्हाला चादर चढवायची असेल किंवा तुम्हाला काही हार फूल घ्यायचं असेल तुम्ही घेऊ शकता. ते सर्वस्वी तुमच्या इच्छेवर आहे. आतमध्ये जा, तिथे दहा रुपयांची पावती फाडतात आणि पुढे जे काही करतात ते तुम्हाला तुमच्या डोळ्यांनी बघितल्यानंतर समजून जाईल. लांब जरी तुम्ही राहत असाल, मुंबई बाहेर जरी राहत असाल तरीसुद्धा एकदा किंवा दोनदा या ठिकाणी भेट द्या. जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर हे एक किंवा दोन गुरुवार तुम्ही करून पहा. कुठल्याही भक्ताकडे पैसे घालवण्याची गरज नाही.
किंवा तुम्हाला एक लाख वेळा मंत्र म्हणायचा आहे, पाच लाख वेळा मंत्र म्हणायचा आहे, मग नंतर कुठली तुम्हाला क्रिया करायची आहे, हे या व्हिडिओमध्ये मी सांगण्यासाठी आलेलो नाही. भूत प्रेत जर अंगावर असेल तर त्यावेळेला माणसाची काय मनस्थिती होते हे आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. आणि आम्ही काही जणांना तिथं घेऊन जातो जे खरोखर मरणाच्या दारात आहेत, तिथून ते मरणाच्या दारातनं बाहेर येऊन त्यांना सुखरूपपणे परत पुढचं आयुष्य जगताना आम्ही बघितलेलं आहे. बाहेरची बाधा जर तुमच्या शरीरावर असेल किंवा कोणी तुम्हाला करणी केलेली असेल किंवा तुम्ही कुठे झपाटलेले असाल, कुठे तुम्ही घावलेले असाल, तर तुम्ही घरी कितीही साधना केलीत किंवा कितीही तुमच्या देवाऱ्यातल्या देवाजवळ तुम्ही डोकं जरी आपटलत किंवा पोथी जरी वाचलीत तरी काडीचा गुण येणार नाही, हे स्पष्ट सांगतोय. कारण जोपर्यंत ही घाण शक्ती जळून जात नाही, नष्ट होत नाही, तोपर्यंत तुम्हाला सारख्या जांभया येत राहतील आणि जांभई येऊन तुमच्या त्या साधनेत विघ्नही येणारच. मग त्या वेळेला जर तुम्हाला ह्या शक्तीला जाळून टाकायचं असेल, बाहेर काढायचं असेल तर एक किंवा दोन गुरुवार पुरेसं आहे. इथं या, दर्शन घ्या, अर्धा तास तिथं थांबा. तिथं जे काही होतं ते तुमच्या डोळ्यांनी बघा. त्या एरियात गेल्यानंतर ऑटोमॅटिकली सगळं तिथनं निघून जातं. एवढी जालिम शक्ती तिथं आहे. आता हे तर कोणीही कमेंटमध्ये काही सांगण्याची आवश्यकता नाही की तुम्ही हा मार्ग काय सांगताय, कुठल्या धर्माचा सांगताय. रमजानचा महिना आहे आणि ह्या रमजानच्या महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. येणाऱ्या गुरुवारी सत्तावीस तारखेला जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर एकदा तिथं या आणि तिथं दर्शन घेऊन बरं व्हा. हिंदू मुसलमान असा कुठलाही भेद मी कधीही करत नाही आणि तुम्ही देखील करू नका. परमेश्वरासाठी माणूस हा सारखा आहे. भूत प्रेत धर्म आणि जात बघून तुमच्या शरीरावर बसत नाही. जर कोणी मसानी विद्या केली असेल आणि जर ती मुदतीवर असेल तर ज्यांचा जीव गेलाय त्यांच्या घरच्यांनाच माहिती आहे की ते काय असतं. विश्वास असेल तर तुम्ही या, विश्वास नसेल तर मी जबरदस्ती करत नाही. शेवटी तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी महत्त्वाचे आहात. मला जे सांगायचं होतं तो अत्यंत तळमळीनं मी तुम्हाला उपाय ह्या व्हिडिओत सांगितला. तुम्हाला याच्यापूर्वी देखील बऱ्याच साधना किंवा मंत्र जप मी दिलेला आहे आणि ते अत्यंत शक्तिशाली आहे. पण ते सगळं करण्याच्या अगोदर जर तुम्ही इथे आलात, इथं कुठल्याही भक्ताकडे तुम्हाला जायचं नाही, केवळ दर्शन मात्रानंच तुमचं जे काही कोणी सोडलेलं आहे ते निघून जातं. आणि जर बिनखर्चाचा हा उपाय तुम्हाला करावासा वाटला तर नक्की करा.
एकदा तुमच्या अंगावर बसलेलं निघून गेलं की मग तुम्हाला पाहिजे ते व्रत करा, तुम्हाला त्याचा फायदाच होईल, फरक पडेल. पण जर तुमच्या शरीरावर तसंच असेल आणि तुम्ही जर इतर उपाय केलेत तुम्हाला काहीही फरक पडणार नाही. त्यामुळं जे काही आहे ते तुमच्या भल्यासाठी मी सांगितलं. शेवटी बाकी सर्व मी तुमच्यावर सोपवतो. इथं कुठल्याही प्रकारची जबरदस्ती मी करत नाही. तुमच्या मुलाचं लग्न जमत नसेल किंवा तुमची पत्नी किंवा तुमचा नवरदेव कुण्या दुसऱ्या स्त्रीसोबत असेल, ठीक आहे ना, तुम्ही या, इथं अर्जवा. दोन गुरुवार पुरेसे आहेत. इथं आल्यानंतर ज्या वेळेला त्या भूताला आणि प्रेताला फटके पडतात ते तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघा आणि नंतरच ह्याचा तुम्ही अनुभव घ्या. जे काय आहे ते सगळं काही तुमच्यावर सोपवतो. यापुढे जास्त विषय वाढवण्यात काही अर्थ नाही, कारण आजपर्यंत किती जणांना फायदा पडलाय हे मला अजूनपर्यंत कल्पना नाही, कारण कोणी त्याचं काहीच सांगितलं नाही. तुमच्या भल्यासाठी, तुमच्या कुटुंबाच्या चांगल्यासाठी, तुमच्या सुरक्षेसाठी जे काही मार्ग माझ्याकडे आहेत ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न प्रत्येक व्हिडिओमध्ये करत असतो. तेव्हा सगळं काही तुमच्यावर आहे. आता आज्ञा असावी. धन्यवाद.